नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आहे. पुढचे 2-3 महिने खूप पाऊस पडेल, मग त्यानंतर थंडी सुरू होईल. ह्या वर्षी मला जितक्या जमतील तितक्या टोप्या आणि स्कार्फ्स विणून मी गरीब, आजारी, वृद्ध, गरजू लोकांना देणार आहे. चला आज एक सुंदर शेवरन स्कार्फ विणूया. हा स्कार्फ मऊ, उबदार आणि वजनाला अतिशय हलका आहे. 10 इंच बाय 50 इंच मापाच्या स्कार्फचं वजन साधारणपणे 250 ग्रॅम असेल. फक्त 2 ओळींची पुनरावृत्ती करत हा स्कार्फ विणायला अगदी सोपा आहे. ह्यासाठी मी वापरणार आहे 2 रंगांचे 4 प्लाय ॲक्रेलिकचे धागे ए आणि बी. तुम्हाला हवं तर तुम्ही एकाच रंगात किंवा अनेक रंगात विणू शकता. 4.5 मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक, फिनिशिंगच्या कामासाठी छोट्या मापाचा क्रोशे हुक, मेझरिंग टेप आणि कात्री. ए रंगाच्या धाग्याला स्लिप not घालूया. आता 13च्या पटीमध्ये साखळी टाके विणूया. आपल्याला हव्या तेवढ्या लांबीची साखळी विणून झाली की अजून 3 टाके विणूया. 10 इंच रुंद स्कार्फसाठी मी 55 साखळी टाके विणणार आहे. साखळी विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. हे एकूण 55 टाके आहेत. हुकपासून तिसऱ्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे विणूया. पहिले 2 साखळी टाके म्हणजे पहिला डबल क्रोशे आणि हा दुसरा डबल क्रोशे झाला, म्हणजे पहिल्या टाक्यामध्ये 2 डबल क्रोशे झाले. आता पुढच्या 5 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. हे असे. आता पुढचे 2 टाके सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या 5 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. ही बघा, ही एक खोल दरी तयार झाली. आता पुढच्या टाक्यामध्ये 3 डबल क्रोशे विणूया.
पुढच्या 5 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. हा एक उंच डोंगर तयार झाला. आता पुढचे 2 टाके सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या 5 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया, म्हणजे एक दरी तयार होईल. आता पुढच्या टाक्यामध्ये 3 डबल क्रोशे विणूया, म्हणजे एक डोंगर तयार होईल. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ह्या ओळीच्या शेवटच्या साखळी टाक्यापाशी भेटूया. ह्या शेवटच्या टाक्यामध्ये 2 डबल क्रोशे विणूया. R1 म्हणजे पॅटर्नची पहिली ओळ विणून पूर्ण झाली आहे. पहिला डबल क्रोशे म्हणून 3 साखळी टाके विणूया आणि काम वळवून घेऊया. पहिल्याच टाक्यामध्ये अजून एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. पुढचा एक टाका सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. आता पुढचा एक टाका सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. ह्या 2 खिडक्या तयार झाल्या. आता या खोलगट दरीवरचे 2 टाके सोडूया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. दरीमध्ये ही त्रिकोणी खिडकी तयार झाली. पुढचा टाका सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. पुढचा टाका सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. ह्या बघा, 2 खिडक्या तयार झाल्या. पुढच्या टाक्यामध्ये एक व्ही स्टिच विणूया. एक डबल क्रोशे, एक साखळी टाका आणि पुन्हा एक डबल क्रोशे.
ही बघा, ही व्ही स्टिच तयार झाली. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. पुढचा टाका सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. दोन खिडक्या तयार झाल्या. पुढचे दोन टाके सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक साखळी टाका विणूया. पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. दोन खिडक्या तयार झाल्या. पुढच्या टाक्यामध्ये एक व्ही स्टिच विणूया. एक डबल क्रोशे, एक साखळी टाका आणि पुन्हा एक डबल क्रोशे. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ह्या ओळीच्या शेवटच्या टाक्यापाशी भेटूया. शेवटच्या टाक्यामध्ये दोन डबल क्रोशे विणूया. R2 म्हणजे पॅटर्नची दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. इथून पुढे आपल्याला हवी तेवढी लांबी मिळेपर्यंत एका आड एक R1 आणि R2चे पॅटर्न्स विणायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही एकाच रंगात विणा किंवा वेगवेगळ्या अंतरावर वेगवेगळे रंग वापरा. मी प्रत्येक रंगाने 4-4 ओळी विणणार आहे. आता आपल्याला हवी तेवढी लांबी मिळेपर्यंत पुढे विणत राहूया. R1 पॅटर्नमध्ये शेवटून दुसरी ओळ विणून झाली की मग भेटूया. 50 इंच लांबीचं विणून झालं. रुंदी 10 इंच आहे. आपण शेवटून दुसऱ्या ओळीपर्यंत म्हणजे R1 पॅटर्नमध्ये विणलं आहे. आता शेवटची ओळ विणूया. R2 पॅटर्नऐवजी R1 पॅटर्ननीच विणायला सुरुवात करूया. पहिला उंचवटा येईपर्यंत R1 पॅटर्नच विणूया. आता ह्या डोंगराच्या टोकावर 3 डबल क्रोशे न विणता एक डबल क्रोशे, 2 साखळी टाके आणि पुन्हा एक डबल क्रोशे विणूया.
आता सगळ्यात पहिल्या ओळीच्या डिझाईनसारखंच हे डिझाईन तयार झालं. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. शेवटची ओळ विणून पूर्ण झाली. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. दुसऱ्या रंगाचा धागाही कापून टाकूया. लांबीच्या बाजूची बॉर्डर विणताना ही धाग्याची सुटी टोकं टाक्यांच्या आतमध्ये लपवून टाकूया. आता दोन्ही बाजूंची लांबीची बॉर्डर विणूया. उजव्या वरच्या कोपऱ्यातल्या टाक्यामध्ये हुक घालून बी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणून इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. आता ह्या आडव्या टाक्यामध्ये अजून एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या प्रत्येक आडव्या टाक्यामध्ये दोन दोन सिंगल क्रोशे विणूया. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. दोन्ही बॉर्डर्स विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. हा बघा, सुंदर शेवरन स्कार्फ विणून तयार झाला. हा स्कार्फ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!